यानंतर आणखीन एक महत्त्वाची बातमी अशी आहे, ब्रेकिंग न्यूज की एलिफंटा लेणीकडे जाणारी बोट उलटल्याची घटना घडली. नीलकमल नावाची बोट कारंजा परिसरात उलटली. गेटवेहून प्रवाशांना घेऊन ही बोट निघाली होती. बोटीत जवळपास तीसहून अधिक प्रवासी असल्याची माहिती आहे. दरम्यान प्रशासनाकडून बोटीतल्या प्रवाशांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कोस्टगार्ड आणि नौदलाकडून घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे आणि एका एका प्रवाशाचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आहे.
तेवढी हो हो झालं बाबा.
तेवढेच लोक.
अरे इकडे दाखवायसारखं हे करा ना यार, तुम्ही नंबर सेव्ह करून पाठवता आता.
त्यांनी पहिलं, अहो पहिलं दाखवा ना. गेला सगळ्यांकडे पाठवला तुम्हाला. अहो गेला व्हिडिओ सगळ्यांना सर.
शेकाप नेते जयंत पाटील इथं उपस्थित असल्याचं आपण बघतोय.
आपलं नाव सांगा, कोणती बोट होती, किती वाजता निघाली होती, किती प्रवास?
माझं नाव राजेंद्र पडते.
कधी घटना आहे तुम्हाला कळली?
आमच्या बोटीचं नाव आहे नीलकमल आणि
अरे बोलू देत नाही, अर्धवट काय करताय कळत नाही यार.
अरे यार बोलून देत नाही काय. व्हिडिओ चाललाय, बोला सर तुम्ही.
सर बोल सर, पुन्हा सांगा, आपलं नाव सांगा, किती बो- किती वाजता?
माझं नाव आहे राजेंद्र पडते आणि बोट बोट निघाली साधारण I don't know, सव्वा सव्वा तीनला निघाली.
हा, बोट किती वाजता निघाली होती, प्रवासी किती होते? बरं, कुठे हा अपघात झाला, तुम्हाला माहिती कशी मिळाली?
हा हा बुचर आयलंडच्या जवळ.
हा,
तिथून ती नेव्हीची, म्हणजे आम्ही जे रोजच जातो, आमची ड्युटी असते, तर ही नेव्हीची बोट स्पीड बोट आली.
बरं, हा,
तिने एक तिला राऊंड मारला बोटीला असं स्पीडनी आणि परत ती बाहेर गेली, थोडीशी नागमोडी गेली आणि परत जी आली ती सरळ बोटीवरच मारली आणि त्याचा व्हिडिओ तुमच्याजवळ आहे.
हम्म, बर, या बोटीमध्ये किती प्रवासी होते, अ, किती प्रवाशांना वाचवण्यात यश आलंय?
ऐंशी होते.
अ,
ती ती माझ्याकडे काही कल्पना नाही आहे, कारण का काही लोक गेट जे एन पी टीला आहेत, काही इथून गेले.
सेफ्टीच्या सेफ्टीच्या अनुषंगाने या ठिकाणी बोटवरती काही साधन नसल्याची माहिती आहे. सर्वप्रथम मिळते.
सगळे सगळे ऐका, सगळे लाईफ जॅकेट्स आहेत, त्याचे राफ बॉयस आहेत, सगळे आहे. आणि आणि आता लाईफ जॅकेट आणि हे कंपल्सरी आहे, कारण का तुम्हाला जे सेफ्टीचे इक्विपमेंट सगळे द्यावे लागतात.
प्रवास प्रवास करताना प्रवास करताना सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातलेले का?
हा
नाही नाही
तर प्रवास करताना सगळ्यांनी लाईफ जॅकेट घातलेले होते का?
हे बघ- हे बघा, असं लाईफ जॅकेट जॅकेटचा प्रश्न नाही.
ही काय माहिती मिळाली?
बोटीवर येऊन नेव्हीची बोटच आदळली, त्याला काय करणार तो कॅप्टन?
धडकली.
आणि हे तो मुद्दा वेगळा आहे. एक एक ओढ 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 झाली अशी नाही आहे. तो बोटीच्या मधोमध तो येऊन केली, आपल्याला व्हिडिओ दिसतोय. बोटीच्या मध्ये येऊन त्यांनी टक्कर दिली, ते काय दोन तुकडे झाले त्याचे बोटीचे.
आणि आणि ही पण पॅसेंजरनेच काढलेलं आहे, ही व्हिडिओ पॅसेंजरचे.
ओके, ठीक आहे.
बजे
आपण व्हिडिओ जो बघतोय या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो नेव्हीची एक बोट जी होती ती या बोटीच्या भोवती एक राऊंड मारून गेली असं बोटीच्या मालकांचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस ती आली ती थेट बोटीच्या पाठीमागे येऊन ती धडकली. म्हणजे बोटीच्या मधोमध ही नेव्हीची बोट इतक्या जोरदार घुसली की बोटीचे दोन तुकडेच झाले आणि त्यामध्ये त्यामध्ये असणारे जे प्रवासी होते त्या सगळ्यांना लाईफ जॅकेट्स देण्यात आलेले होते. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जी जी काही काळजी घ्यायला हवी होती ते सगळे इक्विपमेंट बोटीवरती उपस्थित होते किंवा त्यांना ते प्रोव्हाइड करण्यात आलेले होते. पण बोटीचेच दोन तुकडे झाले आणि सगळे प्रवासी पाण्यामध्ये पडल्यानंतर त्याला आपण काय करू शकतो हा देखील एक प्रश्न जो आहे तो बोटीच्या मालकाने या ठिकाणी उपस्थित केल्याचं आपण पाहतोय. एक्सक्लुझिव्ह हा सगळा व्हिडिओ न्यूज एटीन लोकमतच्या हाती आलेला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो नेव्हीची ही बोट आहे, गस्त घालणारी ही बोट, किती वेगाने ही बोट आली. बरं, ही बोट चालवणारा व्यक्ती प्रशिक्षित नव्हता का? म्हणजे ज्या पद्धतीने वेगाने तो आला आणि ज्या तीव्रतेने किती जोरदार पद्धतीने तो धडकला त्यात अर्थातच या बोटीचं नुकसान होणं हे साहजिक होतं. हे दिसत होतं की ज्या वेगाने तो आलेला होता त्यात बोटीचं नुकसान होणारच होतं आणि झालं तेच की वेग नियंत्रित करत असताना नागमोडी पद्धतीने एकदम तो बोटीकडे झुकला आणि बोटीच्या मधोमध येऊन तो घुसला, ज्यामध्ये बोटीच बोटीचं फार मोठं नुकसान झालं, बोटीची हानी झाली, बोटीचे तुकडे झाले आणि त्यातनं ही लोकं जी आहेत ती सगळी पाण्यामध्ये पडली, ज्यांना नंतर नेव्हीच्या बोटीने येऊन तिथे तिथे रेस्क्यू केलं, त्यांना वाचवण्यात आलं. रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू असल्याचं कळतंय. पण यामध्ये दुर्दैवाने आपण जर बघतोय की ऐंशी पैकी सहासष्ट प्रवाशांना बचवण्या त्यांचा बचाव करण्यामध्ये यश आलेलं आहे, पण दुर्दैवाने एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णा आवटी आपल्या बरोबर आहेत. कृष्णा, सगळ्या प्रवाशांना रेस्क्यू करण्यात आले आहे का? म्हणजे हे कळतंय की एका प्रवाशाचा मृत्यू झालाय, पण बाकी काय अपडेट? कृष्णाशी पुन्हा एकदा बोलण्याचा आपण प्रयत्न करू, पण हाच तो व्हिडिओ आहे ज्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की बोट उलटल्यानंतर सगळे प्रवासी पाण्यामध्ये होते. सुदैवाने आपण असं म्हणूयात की लाईफ जॅकेट्स त्यांनी घातलेले होते म्हणून ते पाण्यावरती तरंगत होते. पण या सगळ्या ह्याच्यात खरं तर प्राप्त परिस्थितीत तिथं नेमकं काय घडत होतं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरेल, कारण एका व्यक्तीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, त्या त्या व्यक्तीला काही इजा झाली होती का, किंवा पाण्यामध्ये पडल्यानंतर बऱ्याच वेळेस लोक घाबरून जातात त्या सगळ्या भावनेतनं त्याचा मृत्यू झालाय का, किंवा पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला, लाईफ जॅकेट त्यांनी घातलेलं नव्हतं का, असे अनेक प्रश्न आहेत जे खरं तर त्याची उत्तरं जी आहेत ती चौकशी दरम्यानच समोर येऊ शकतात किंवा जे प्रवासी तिथं आतमध्ये पडलेले होते त्यांच्याकडनंच याबद्दलची माहिती मिळू शकते. पण ऐंशी पैकी सहासष्ट जणांना वाचवण्यात यश आल्याचं कळतंय. जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णा आवटी यांच्याकडे. कृष्णा, काय अपडेट?
अ, नक्कीच पाहायला गेलं तर ज्या ऐंशी पैकी ज्या सहासष्ट जणांना वाचवण्यात आलेलं आहे आणि एक जे आहे मृत घोषित करण्यात आलेला आहे. खरं तर पाहायला गेलं तर आपण जे व्हिडिओ जे आहे न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेला व्हिडिओ आपण पाहायला गेलं तर त्यात जे आहे पोलिसांची बोट थेट येऊन ती जी आहे प्रवासी प्रवासी जी बोट होती यातला धडक दिलेली पाहायला मिळालं. आणि आपण पाहायला गेलं तर.
कृष्णा, पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण तो व्हिडिओ दाखवूयात आपल्या दर्शकांना. हे दोन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतोय, दोन्ही व्हिडिओमध्ये आपण बघू शकता ज्यावेळेस बोट उलटली तेव्हा प्रवासी सगळे पाण्यात पडल्याचं आपण बघतोय. नेव्हीच्या बोट ज्या होत्या रेस्क्यू करण्यासाठी इमिजिएट तिथं पोहोचल्या आणि त्यांनी प्रवाशांना रेस्क्यू केलेला आहे. असं कळतंय की ऐंशी पैकी सहासष्ट प्रवाशांना वाचवण्यात यश आलेलं आहे आणि इतरही प्रवाशांना तिथं वाचवण्याचं रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. एका प्रवाशाचा मृत्यू झालेला आहे. ही बोट गेटवेवरनं एलिफंटाच्या दिशेने निघालेली होती. यात जर आपण सध्याला बघितलं तर दुसरा व्हिडिओ काय सांगतोय बघा, नेमकं हे घडलं कशामुळे, कशामुळे हा सगळा अपघात झाला किंवा घडलं काय, जे आपल्याला कळतंय. बोटीच्या मालकांनी थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलताना सांगितलं, ही एक नेव्हीची बोट आहे, गस्त बोट आहे, गस्त घालणारी बोट आहे, जी या बोटीभोवती सुरुवातीला एक गोल राऊंड मारून गेली आणि त्यानंतर पुन्हा एकदा राऊंड मारून ती जी आली ती थेट या बोटीच्या मधोमध ही बोट जी ती घुसली. ही धडक इतकी जोरदार होती की यामध्ये या बोटीच्या काही भागाचं नुकसान झालं आणि जिथं प्रवासी बसलेले होते ते सगळे प्रवासी जे बोट उलटल्यामुळे, म्हणजे बघा बोटीचा जो ढाचा आहे त्याचा एकूण या मोठ्या बोटीच्या ढाच्याचा जर विचार आपण केला तर सगळा समतोल जो आहे तो प्लॅटफॉर्मवरती असतो, म्हणजे खालचा जो पृष्ठभाग असतो त्यावरती खरं तर हा सगळा भार असतो सगळ्या संबंध बोटीचा. पण त्याला जर कुठे धक्का लागला आणि यामध्ये पाणी जर आतमध्ये शिरायला लागलं तर अर्थात बोट ही उलटणारच. बोट ही उलटली आणि उलटल्यानंतर सगळे प्रवासी जे होते ते पाण्यामध्ये पडले. पाण्यामध्ये पडल्यानंतर आपण जर बघतोय की प्रवासी हे पाण्यावरती
अध्यक्ष या ठिकाणी आहेत सगळी. त्या माझ्या मला वाटतं की या ठिकाणी क्षमतेपेक्षा जास्त पॅसेंजर भरले का, याला असलेली सिग्नलची जी या ठिकाणी पाहिजे आहे सुविधा ती बरोबर नाही. तुम्हाला माहिती आहे, मी अनेक वेळा हाऊसमध्ये याच्यावर बोललेलो आहे की हे आंतरराष्ट्रीय पर्यटनाचं हब झालेलं आहे आणि गेट मुंबईमध्ये किंवा इंडियात येणारा माणूस गेट ऑफ इंडियाला येतो, त्या दृष्टीकोनी ती सुविधा नाही आहे. पण ती चर्चा इथे करण्याची गरज नाही. आता जे प्रवासी त्या ठिकाणी किती गेलेत आणि सुरक्षित किती आहेत आणि कोण दुखावले गेले, मृत्युमुखी झाले याचा आकडा आज सुद्धा पोलिसांकडे नाहीये. पण मला वाटतं थोड्या वेळात ते मिळेल. पण आज प्राथमिकता अशी आहे की असलेले जिवंत असलेले प्रवासी या ठिकाणी कसे येतील हे बघण्याचं काम आपण केलं पाहिजे. मला वाटतं की एम एम बीनी या ठिकाणी ही दुसरी घटना आपल्याकडे घडते. विनायक मेटेंनी यावेळेला नेलं होतं तेव्हा मी माझी बोट, मी अलिबागला होतो, मी माझी बोट पाठवली आणि त्यावेळेला आपण सगळे चंद्रकांत पाटलांचे जाधव नावाचे पी ए होते, पी एस होते, त्या ते पण वाचले. परंतु त्यावेळची जी सुविधा होती की क्षमतेपेक्षा जास्त लोक त्यावेळेला विनायक मेटेंनी भरले होते आणि त्यामुळे झालं. तीच परिस्थिती ती आहे असं मला वाटतं.
भारतीय नौदलाच्या बोटीने ठोकल्यामुळे ही घटना घडली
नेव्ही काय ते कळत नाही. नेव्ही किंवा कोस्टल यांच्यापैकी त्यांनी संपले असं ऐकिवात आहे, ते नक्की काही वाटत नाहीये. पण हे
पण साधारण जी माहिती आता समोर येते, जवळपास एक जण त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला आणि पंचवीस लोकांना रेस्क्यू केले असं आता अधिकृतपणे गव्हर्नमेंटकडून सांगण्यात येईल.
नाही, मला माहिती नाही, मी तुमच्या बरोबर चाललो. मला बातमी समजल्यावर मी पण या व्यवसायात आहे, आमचे समव्यावसायिक सगळे लोक आहेत, त्यांना या ठिकाणी काय मदत करता आली ते बघू. ज्या बोटी आमच्या आहेत आणता येताना त्या पण पाठवून तिथे कसं करायचं याच्यासाठी मी खरा या ठिकाणी आलो. मला वाटतं की हा भयंकर गंभीर असा प्रकार या ठिकाणी झालेला आहे आणि याच्यामध्ये एम एम बीला आणि पोर्ट डिपार्टमेंटला एक वेगळी यंत्रणा उभी करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पण ती चर्चा आता करण्यात काय अर्थ नाहीये. आज आपल्याला प्रत्येक प्रवासी कसे वाचतील हे बघण्याचं काम आपण करायला पाहिजे.
आपण पाहिलं असेल तर तुम्ही एक म्हणला की पंचवीस पेक्षा पण जास्ती लोक, क्षमतेपेक्षा पण, मग यावरती गुन्हा कोणावर दाखल केला पाहिजे नक्की, अशी जर घटना घडत असेल?
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे जो
मला नाही, गुन्हा जो जे आहे त्याच्यावर आता चर्चा करू नका, माझं म्हणणं आहे. पहिलं याच्यामध्ये आपली आज प्राथमिकता अशी आहे की जे प्रवासी बुडालेले आहेत त्यांना इथे कसं आणता येईल हे बघण्याचं काम आपण प्रामाणिक करू. ती चर्चा येईल, गुन्हा बिनाचं मागावून बघू. परंतु या ठिकाणी ज्या पद्धतीचं आंतरराष्ट्रीय पर्यटन हा त्या झालेला आहे त्याला सुधारणा कशी करता येईल, मी अनेक वेळा हाऊसमध्ये असताना यावर बोललेलो आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, जो दुर्घटना अभी हुई है बोट ही गेटवे के पास में, क्या कहना चाहेंगे, क्या इन्फॉर्मेशन आपके पास में अभी?
नहीं, मेरे पास अभी मैं अभी आया हूँ, मेरे को इतना इंस्पेक्शन जो है कि एक नेवी क्या कोस्ट गार्ड के किसने बोट ने उधर टक्कर दी, इसलिए बड़ा सस्ता हुआ है. ये तो गंभीर बात और है. तो इसके लिए अभी कितने लोग उधर अंदर आए, कितने निकले और कितने प्रवासी थे, ये अपने को अभी तक मालूमात नहीं होती है. एक दो एक घंटे में हो जाएगा मेरे को.
सर, ऑफिशियली अभी एक है कि एक डेड है और इक्कीस पैसेंजर्स जो है वो फिलहाल रेस्क्यू किए गए हैं, उस पर क्या कहना चाहेंगे?
नहीं नहीं, मैं मैं क्या बोलता हूँ, जो आपको नॉलेज है उतना भी मेरे को नहीं है, मैं अभी आया हूँ. लेकिन मैं बोलता हूँ अपनी सबकी जिम्मेदारी है कि बोट ये जो है, जितने बोट में जो पैसेंजर थे वो कैसे बचेंगे ये देखने का काम है. ये, इसमें ये यही रास्ता दो दो साल पहले इधर हुआ था, यही मेरी बोट भेजी तो एक इसके ही इसके ही बेटे के पीए का ही भाई उधर या ठिकाणी गया तो क्या भाचा गया, वैसा ही कुछ होना नहीं मांगता है. अभी जिम्मेदारी ऐसी है, जिम्मेदारी अपनी ये है कि किसी हालत में इधर कैसे बाकी चीज लोग जो अड़के हैं, अंदर डूबे हैं, उनको कैसा निकालने का है देखने का काम अपना प्राथमिकता ही है मेरे को लगता है.
सर, आपका नाम और आपकी डेजिग्नेशन?
ओके.
ठीक है ना.
या संबंध घटनेबद्दलची माहिती देऊ केलेली आहे माध्यमांना. अर्थात त्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलं की आता पहिली म्हणजे प्राथमिकता अशी आहे की जी लोकं त्या ठिकाणी पाण्यामध्ये अडकलेली आहेत त्यांचं बचाव कार्य करून त्यांना उपचाराकरता त्वरित इथे आणणं फार आवश्यक आहे आणि याकरता म्हणून आमच्या असणाऱ्या बोटी देखील तिथं पाठवण्याचं आम्ही काम केल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. पण जी घटना घडली आहे ती गंभीर आहे, धक्कादायक आहे, कारण ही बोट नेमकी कशी बुडाली म्हणजे पहिला मुद्दा प्रश्न उपस पहिला प्रश्न जो तो उपस्थित केला जातो की क्षमतेपेक्षा प्रवासी यामध्ये होते का. दुसरा मुद्दा हा देखील उपस्थित केला जातोय की दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळते की एक कोस्ट गार्ड किंवा नेव्हीची बोट, म्हणजे ही बोट नेमकी कोणाची हे काय अजून स्पष्ट झालेलं नाही आहे, पण ज्या वेगाने ती आली आणि बोटीवरती धडकली त्यातनं हा सगळा अपघात झाला आहे का. आता हे आपल्याला एक साधारण येणाऱ्या पुढल्या काही कालावधीमध्ये किंवा वेळेमध्ये जे प्रवासी वाचवण्यात आलेले आहेत किंवा जे प्रवासी इथं गेटवेला येऊन माध्यमांशी बोलतील किंवा त्यांची चौकशी केली जाईल, त्यांच्या चौकशीतनं जी माहिती समोर येईल त्यातनंच ही माहिती आपल्याला कळू शकेल की नेमकं घडलं तरी काय, कशामुळं ही बोट बुडाली आणि खरंच एक बोट या बोटीवरती येऊन आदळली होती का आणि त्यातनं हा सगळा प्रकार घडलाय का हे आपल्याला कळू शकेल. पण आता अपेक्षित एवढंच आहे की जी जे प्रवासी या ठिकाणी पाण्यामध्ये पडले त्यांचं त्वरित बचाव कार्य व्हावं. आपल्याला आत्तापर्यंतचं अपडेट जे कळतंय त्यामध्ये ऐंशी प्र ऐंशी पैकी ऐंशी प्रवाशांपैकी सहासष्ट जणांना वाचवण्यात आलेलं आहे, बाकी प्रवाशांना तिथून वाचवण्यात आलेलं आहे का त्याबद्दलचा जो ताजा आकडा आहे तो देखील समोर येईल. पण अपेक्षा करू.
छोटी बच्ची है, मेरे सास है, मेरे ससुर है और मेरे साला है, मेरे साड़ू भी है।
अ, क्या बताया गया है अभी बोट बोट की तरफ से?
दो जन आए बोले तो दूसरे का पता नहीं, हम निकले, हमारे को साइड में रखा है बोले, वो अभी आ रहे बोल रहे थे वो वो दूसरे का पता नहीं,
सबको बचाया गया है?
कितने बजे की ये घटना है? कितने बजे की घटना है? आप कितने बजे यहाँ पे पहुंचे थे?
वो टाइमिंग पता नहीं रेट जी। मैं बोट में बजे थे वो दो ढाई बजे के लगभग बैठे थे,
कितने बजे बोट में बैठे थे? बोट में कितने बजे बैठे?
कितने लोग जो है टोटल उस बोट पे सवार थे और क्या पूरी
वो पता
कितने लोग थे?
घटना है आप बताना चाहेंगे?
नहीं, हम नहीं गए थे, वो हम नहीं गए थे, वो ही गए थे, वो हम देखे नहीं।
गर्दी थी बोट पे? बोट पे गर्दी थी? कैसे दिख रहे थे बोट?
आपके कौन थे उस परिजन कौन थे आप?
मेरे खुद फैमिली थे, वो
कितनी फैमिली में कितने मेंबर हैं आप?
छह जन बैठे थे वहाँ पे।
छह जन. अभी कुछ पुलिस द्वारा बताया गया है आपको यहाँ पे?
वहाँ से फोन आया, दो जन का बता रहे।
दो जन का क्या बताया?
हाँ, दो जन तो निकले वो, उन्होंने मेरा नंबर उनको याद होगा तो वो लगाए।
आपका आपका नाम बताइए.
अंदाजे तीस पस्तीस लोक त्या बोटीवर असावेत आणि आता जी काही प्राथमिक माहिती आहे ही काही फायनल माहिती मानू नये, पण त्यातले जवळपास वीस लोक रेस्क्यू झालेले आहेत, पण पाच सात लोक अजूनही सापडत नाही आहेत अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आलेली आहे. जी काही पुढची माहिती माझ्याकडे डिटेल येईल त्यावेळेस मी सभागृहात निवेदन करेन.